बघूया, solapur च्या barshi तालुक्यामधल्या सासूर गावामध्ये माजी उपसरपंचानं स्वतःवरती गोळी झाडली आणि आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. govind barge असं त्यांचं नाव होतं आणि या प्रकरणी मृत्यूच्या हे जे मृत पावलेले आहेत त्या मृतांच्या मेहुण्यानं पोलिसांमध्ये तक्रार दिली असून कला केंद्रामध्ये काम करणाऱ्या एका नर्तिकेच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. pooja gaikwad असं 21 वर्षीय तरुणीचं नाव आहे. मृत govind barge यांच्या मेहुण्याच्या तक्रारीनुसार 2024 मध्ये dharashiv एका कला केंद्रामध्ये govind barge यांची नर्तिका पूजा हिच्यासोबत ओळख झाली होती. या ओळखीचा फायदा घेऊन तिने गोविंद यांच्यासोबत प्रेमसंबंध ठेवले. वेळोवेळी पैसे मागितले, जमीन सोनं नाणं सुद्धा मागितलं. मात्र काही दिवसांपासून ती gevrai इथला बंगला आपल्या नावावरती करा, भावाच्या नावावरती 5 एकर शेती करण्यासाठी दबाव टाकत होती. असं केलं नाही तर बलात्कार केल्याचा गुन्हा दाखल करण्याची धमकी सुद्धा देत होती. तिने तगादा लावल्यामुळे govind barge यांनी आत्महत्या केली असं तक्रारदारानं म्हटलंय. यानंतर पूजा गायकवाडच्या विरोधामध्ये आता गुन्हा सुद्धा दाखल झालाय.